की सदावर ते म्हणतो जरांगे पाटलांनी मुंबईत येऊ नये सदावर ते तू तु आणि तुझा बाप दोघे एकत्र आले तरी मनोज मुंबईत येण्यापासून रोकू शकत नाही मागच्या वेळेस तरी तो मनोजदादा इथून निघायच्या अगोदर तू म्हटला होता मनोज जरांगेने मुंबईत येऊ नये असं करू नये तसं करू नये बेकायदेशीर करू नये मनोजदादाला कायदा शिकू नको मनोजदादा संवैधानिक मार्गाने प्रत्येक आंदोलन मोर्चे करते घटनेचा सन्मान आणि घटनेचा आदर संवैधानिक मार्गाने आंदोलन करणाऱ्याला घटना आणि संविधान तू शिकू नको मुळात आजही एवढी ताकद तुम्ही पाहिली तुम्ही मीडियावाले आहात तरी काही घरी बसणारे घरी बसून म्हणत असते की पाटलाच्या सभेला इथं येऊन बघ इथं उभा राहायला जागा नाही प्रचंड गर्दी झालेली आहे तू इथं बस हे तो झाकी आहे मुंबई तो बाकी आहे मुंबईत आल्यावर बस काय सांगाल महाराज काय भावना आज खऱ्या अर्थानं मनोज दादांच्या पाठीमागची मराठ्यांची ताकद कमी झाली असं दोन तीन महिने हे शब्द आम्हाला सहन करावं लागले ते असे शब्द बोलणार जे सगळ्यांचे दात त्यांच्या तोंडात राहिलेले आहे आणि दात काढणं त्यांचं बंद झालेलं आहे कारण ज्यांना मराठ्यांची ताकद आणि मनोज पाठीमागं मराठ्यांचा जनाधार नाही असं वाटत होतो ना त्या सगळ्या थोबाड्यांनी सराठी अंतर्वलीत येऊन बघावं इथं माणसांना गर्दी माणसांना तर उभा राहायला जागा नाही पण चारचाकी गाड्या लावायला सुद्धा जागा नाही हे मराठ्यांची अफाट जनशक्ती मनोज दादाच्या पाठीमाग आज उभी आहे आणि तुम्ही जे आत्ता बोलले की सदावरते म्हणतो जरांगे पाटलांनी मुंबईत येऊ नये सदावर ते तू तु आणि तुझा बाप दोघे एकत्र आले तरी मनोज मुंबईत येण्यापासून रोखू शकत नाही मागच्या वेळेस तरी तो मनोजदादा इथून निघायच्या अगोदर तू म्हटला होता मनोज जरांगेने मुंबईत येऊ नये असं करू नये तसं करू नये बेकायदेशीर करू नये मनोज दादाला कायदा शिकू नको मनोज दादा, मनो दादा संवैधानिक मार्गाने प्रत्येक आंदोलन मोर्चे करतेत घटनेचा सन्मान आणि घटनेचा आदर संवैधानिक मार्गाने आंदोलन करणाऱ्याला घटना आणि संविधान तू शिकू नको मुळात तू जाती जाती तेड निर्माण करतोय या महाराष्ट्रातील मराठी माणसाच्या विरोधात बोलण्याचं काम सुद्धा सध्या सदावरतीच करतोय सदावरती तू किती बोंबल मराठे येणार आणि अधिक ताकदीने येणार आणि किती ताकद मराठ्यांची बघायची तर तू आझाद मैदानला ये कळेल तुला मराठी किती येते गर्दी कमी झाली जरांगे पाटलाचा निवडणुकीमध्ये प्रभाव दिसला नाही असं म्हणता येणार नाही कारण निवडणूक सध्या प्रभावाची आणि जनविकासाची विकास कामाची निवडणूक राहिलेली नाही निवडणुकीत प्रभाव हा पैशाचा दिसला ना भाजप ना काँग्रेस ना जारांगे पाटील हा पैशाचा प्रभाव दिसला आणि जारांगे पाटलाचा प्रभाव कधी दिसला असता पाटील स्वतः लढले असते तर आणि पाटलांनी माघार घेतली त्यामुळे जनाधार कमी झाला असं ज्यांचा लोकांचा गैरसमज आहे पाटलांना निवडणुकीतून माघार घेतल्याच्या नंतर बिकाऊ मीडियाने दाखवणं कमी केलं पण तुमच्यासारखे लोक जरांगे पाटलाची असणारी सोशल मीडिया जरांगे पाटलांना मीडियावर दाखवते आणि जे जे बिकाऊ मीडिया आहे शासनाने त्यांना हस्तगत केलं शासनाने त्यांना विकत घेतलेलं आहे ते दाखवत नाही म्हणजे जरांगे पाटला ताकद कमी झाली नाही आजही एवढी ताकद तुम्ही पाहिली तुम्ही मीडियावाले आहात तरी काही घरी गरीबास बसणारे घरी बसून म्हणत असते की जरांगे पाटलाच्या सभेला मिटिंगला लोकच आले नाही खुळखोळ्या इथं येऊन बघ इथं उभा राहायला जागा नाही प्रचंड गर्दी झालेली आहे तू इथं बस हे तो झाकी आहे मुंबई तो बाकी आहे मुंबईत आल्यावर बघ निवडणुका आहे स्थानिक विषय आंदोलनाचा नाहीये कारण जरांगे पाटलांनी निवडणुका झाल्याच्या नंतर सुद्धा या ठिकाणी उपोषण केलं आणि त्या ठिकाणी निवडणुकीच्या अगोदर उपोषण केलं निवडणूक आणि आंदोलन आमचं याचा काही संबंध नाही आहे आम्ही जरांगे पाटलांनी वारंवार टीका करायला ते पक्षाचे दलाल आहे मराठा समाज जो मनोजदादाच्या पाठीमागं उभा राहिला मनोजदादा आणि समाज हे जर एक संघ असेच राहिले दीड दोन कोटी लोक जर एकत्र एका ठिकाणी येत असेल तर अशा पद्धतीनं हे महाराष्ट्रात कोणतंही परिवर्तन घडू शकतात आणि मनोज दादाच्या नेतृत्वात जे परिवर्तन होईल ना सत्ताधारी प्रस्थापित पुढाऱ्यांच्या सगळ्यांच्या शेतातून नांगर हाणणार असेल त्यामुळे त्यांना भीती आहे म्हणून मनोज दादाच्या पाठीमागे येणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी बाजूला सारण्यासाठी विघटित करण्यासाठी हे अशा प्रकारचे गैरसमज पसरवले जातात पण काही जण म्हणतात की ह्या ज्या मागण्यास सरसगट आणि सगळे या मागण्या मान्यच होऊ शकत नाही कशामुळे मान्य होऊ शकत नाही कशामुळे मान्य होऊ शकत नाही सगळे सोयरे हा शब्द माजी न्यायमूर्तीने दिलेला शब्द आहे मनोज दादानी स्वतः दिलेला शब्द नाही आणि सरसकट का मान्य होणार नाही सरकारचं अगोदरचं सरकारचं स्टेटमेंट सरकार होतं की मराठा हा कुणबी आहे याचा एक आम्हाला जाणार याचा पुरावा आम्हाला द्या एक पुरावा सरकारला पाहिजे होता अठ्ठावन्न लाख नोंदी मिळाल्या तरी सरकार मान्य करत नाही कसं काय होणार नाही मग सगळे सोयरे हा शब्द जर कायद्याच्या चौकटीत बसत नाही तर या सरकारनं मनोज दादाच्या नेतृत्वात मुंबईत मराठी धावून आले होते त्यावेळी सगळे सोयऱ्याचा जी आर काढला कसा याचं उत्तर सरकारनं द्यावं आणि जर सगळे सोयरे हा शब्द जर बेकायदेशीर असेल तर सगळे सोयरे शब्दाची अंमलबजावून सगळे सोयऱ्याचा जी आर काढणारं सरकार हे बेकायदेशीर आहे का याचं उत्तर सरकारनं दिलं पाहिजे कारण तो जी आर तुम्ही काढला आता जरांगे पाटलांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना फोन करायचं सुरू केलं हो काय वाटतं बरं किती आमदार येतील पाटलांकडे दररोज एक दोन एक दोन आमदार येत आहेत मी अनेक आमदारांचं इथं आलेले फोटो वगैरे बघितले आमदार येत आहेत खासदार येत आहेत नाव घेऊ शकत नाही कारण अनेक जण येऊन गेले सगळे आमदार येणार आहेत काहीला त्या ओबीसी भी बांधवाची भीती आहे म्हणून त्या ठिकाणी अंधारातून येत आहेत काही उजडातून येत आहेत काही फोटो काढत नाही काही फोटो काढून सोशल मीडियावर टाकतात सगळे त्या ठिकाणी येऊन जात आहेत आणि असं काही नाही की आता विधानसभा झाली लोकसभा झाली म्हणजे त्यांना गरज नाही स्थानिक स्वराज्य संस्था आहे जिल्हा परिषद पंचायत शिवती नगरपालिका महानगरपालिका आहे सगळ्यांना पाटलाची गरज आहे कारण प्रत्येकाच्या वार्डात आणि प्रत्येकाच्या मतदारसंघात मराठी आहेत जर तुम्ही आता इथं आला नाहीत मनोज शब्द दिलाय मनोज दादानी आवाज दिला तुम्ही जर आला नाही तर मनोज दादाचे कार्यकर्ते मनोज दादाचे मावळे तुमच्या प्रत्येकाच्या वॉर्डात आहे तुम्हाला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थे आहेत ते आपोआप धडा शिकवतील मनोज राजकीय स्टेटमेंट देण्याची गरज नाही पण ते इथे येतात भेट देतात पण जेव्हा सभागृहात बोलायचं तेव्हा बोलताना दिसत नाहीत ना मग आता मनोज दादा त्यांना हेच सांगतायत की आता तुम्ही सगळ्यांनी बोललं पाहिजे जर तुम्ही बोललं नाही तर मनोज दादा पुढे चांगले चांगले शरणागती पत्करतात आमदार आमदार आणि खासदाराचा तर चिल्लर विषय